जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. पंचवीस ऑक्टोबर इसवी सन सोळाशे सहासष्ट. शिवराय सुटले पण प्रति शिवराय मात्र अडकले. औरंगजेबाच्या आग्रा कैदेत सापडलेल्या शिवाजी महाराजांनी ऑगस्ट सोळाशे सहासष्ट मध्ये आपल्या चातुर्याने त्यातील सुटका करून घेतली. या धक्क्याने हादरलेल्या औरंगजेबाने पुढील धोका ओळखून मिर्झा राजा जयसिंह यांना एक तातडीचे फरमान पाठवून नेताजी पालकरांना पकडून आपल्याकडे पाठवून देण्याची आज्ञा केली. वास्तविक नेताजी पालकर यावेळी मुघल सेवेत होते, पण औरंगजेबाला शंका आली की नेताजीही पळून जातील व शिवाजी महाराजांना सामील होऊन पुन्हा मुघलांना उपद्रव देतील. मिर्झा राजेंचा मुक्काम यावेळी भूम येथे होता, तर नेताजींची छावणी दारुलला होती. मिर्झा राजेंना बादशाही फरमान पोहोचताच त्यांनी आपल्या एक सैन्य तुकडी सप्टेंबरच्या सोळाशे सहासष्टच्या पहिल्या पंधरवाड्यात पाठवून अकस्मात नेताजींनी कैद केले. नेताजी आणि त्यांच्या पुत्राला कैद करून चोवीस ऑक्टोबरला शाही फैजेत आणले गेले. या दोन्ही कैद्यांना मिर्झा राजेंनी दिलेर खानाकडे सोपवले. दिलेर खान या दोन्ही कैद्यांना घेऊन दुसऱ्याच दिवशी दिल्लीला निघाला. पंचवीस ऑगस्ट इसवी सन सोळाशे सत्तर. मोरोपंतांना शिवनेरीवर पराभव. मोरोपंत पिंगळे पेशवे पंतप्रधान यांनी शिवनेरी जिंकण्यासाठी शिकस्त केली, पण त्यात त्यांना अपयश आले. पण त्यांनी पुढे घुसून नाशिक ब्रह्मगिरी उर्फ त्रिंबकगड जिंकले. इसवी सन सोळाशे तेहतीस मध्ये त्रिंबक किल्ल्याचा किल्लेदार मोगलांकडे गेला होता. इसवी सन सोळाशे छत्तीस मध्ये शहाजीराजांची माहुली येथे पराभव झाल्यावर त्रिंबकगड मोगलांचा सेनापती खानजमान ह्याच्या हवाली केला गेला. इसवी सन सोळाशे सत्तर मध्ये शिवरायांचे पेशवे मोरोपंत पिंगळे यांनी पुन्हा किल्ला जिंकून घेतला. इथे इसवी सन सतराशे सोळा मध्ये शाहूंनी मोगलांकडे किल्ल्यांची मागणी केली, पण ती फेटाळली गेली. इसवी सन सतराशे तीस मध्ये कोळ्यांनी बंड करून तो किल्ला घेतला. पुढे अठराशे अठरा पर्यंत ब्रह्मगिरी किल्ला पेशव्यांच्या ताब्यात होता. पंचवीस ऑगस्ट इसवी सन सोळाशे एकोणऐंशी. छत्रपती शिवाजी महाराजांचे पायदळ आणि घोडदळाप्रमाणे आरमार ही त्याच दर्जाचे होते. शिवरायांच्या आरमाराचे हालचाली इतक्या प्रभावी होत्या की त्यांचे उल्लेख पोर्तुगीज, डच आणि ब्रिटिश साधनात आढळतात. त्याचेच एक उदाहरण पंचवीस ऑक्टोबर सोळाशे एकोणऐंशीला सुरतावले लिहितात की शिवरायांच्या आरमाराला आम्ही फार वेळ टक्कर देऊ असे आम्हास वाटत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी आरमाराची स्थापना आणि जलदुर्ग बांधणी केल्यानंतर त्याच फायदा हा स्वराज्यासाठी होऊ लागला. कोकण किनाऱ्यावरील प्रदेशाची सिद्धी पोर्तुगीज यांच्या आक्रमक आक्रमणापासून संरक्षण होऊ लागले. तसेच त्या काळात समुद्रात फुटून किनाऱ्यास आलेल्या जहाजावर मराठ्यांना मालकी हक्क सांगता येऊ लागला.
आरमार निर्मितीमुळे पायदळ, घोडदळ यांना आरमाराचे सहाय्य होऊ लागले. अन्नधान्याची रसद पोहोचवले सोपे झाले. उदाहरणार्थ बसनूर आणि सुरत मोहीम, कल्याण, भिवंडी, वेंगुर्ला अशा अनेक ठिकाणी जहाजबांधणी उद्योगाचा पाया रचला गेला. शिवाय अनेक लोकांना यातून रोजगार आणि आरमारात नोकऱ्या मिळू लागल्या होत्या. सिद्दी, पोर्तुगीज, इंग्रज यासारख्या परकीय सत्तांवर आपला वचक बसला तो वेगळाच. छत्रपती शिवरायांनी आरमारासंबंधी योग्य ती सावधगिरी आणि यंत्रणा ठेवली होती. यासाठी सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग आणि इतर जलदुर्ग बांधत त्यांची मजबूतीही किल्ले केली होती. हे किल्ले बांधण्यात आणि मजबूतीचा हेतू म्हणजेच आरमाराला संरक्षण मिळावे आणि सिद्दी, पोर्तुगीज आणि इतर सत्ता यांच्यावर वचक राहावा. याखेरीज छत्रपती शिवरायांनी आरमारासंबंधी योग्य तो सावधगिरी आणि यंत्रणा ठेवली होती. यासाठी सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग आणि इतर जलदुर्ग बांधत त्यांची मजबूतीही केली होती. हे किल्ले बांधण्यात आणि मजबूतीचा हेतू म्हणजे आरमाराला संरक्षण मिळावे आणि सिद्दी, पोर्तुगीज आणि इतर सत्ता यांच्यावर वचक राहावा. याखेरीज शिवरायांनी आरमारात दर्यावर्दी, कोळी आणि इतर लोकांची भरती केलेली होती. मध्ययुगात कोणत्याही राजाने एतदेशीय आरमार बांधले नव्हते. एवढेच काय, मोगलसुद्धा समुद्रावर हतबल होते. अशा प्रतिकूल परिस्थितीत छत्रपती शिवाजी महाराजांनी आरमार बांधण्याचा यशस्वी प्रयत्न केला. म्हणूनच आजही छत्रपती शिवाजी महाराजांना the father of Indian Navy म्हणून जगभर ओळखले जाते. पंचवीस ऑक्टोबर इसवी सन सतराशे साठ. कुंजपुरा हस्तगत झाल्यावर तेथे आठवडा राहून मराठ्यांनी एकोणीस ऑक्टोबरचा दसरा सण मराठ्यांच्या इतमामास साजेशा रीतीने मोठ्या आनंदाने साजरा केला. तदनंतर मराठ्यांनी कुरुक्षेत्री जाऊन तीर्थविधी उरकून दिल्लीस परत जाण्याचा बेत केला. भाऊसाहेबांच्या मनात हेही होते की कुरुक्षेत्रावरून सरहिद्दाकडे जाऊन तो प्रांत काबीज करून तिकडील शीख, जाट वगैरे जमीनदार सामील करून फौज ताजी करावी. हा मनसुबा करून मराठे दिनांक पंचवीस ऑक्टोबरला कुंजपुऱ्याहून निघून त्याच संध्याकाळी तरावरी येथे मुक्कामास आले. हे ठिकाण कुंजपुरा व कुरुक्षेत्र यांच्या मध्यावर आहे. तिथे त्यांना बातमी मिळाली की अब्दालीने उत्तर तीरी बागपत गावाजवळ यमुना उतरविण्यास सुरुवात केली असून भाऊंची भाऊची दिल्लीकडून येणारी रसद तोडली. आपली पाठमागील रसद तुटल्याचे भाऊ समजताच त्यांनी पानिपतच्या बाजूने कूच केले.